खुलताबाद पंचायत समितीच्या अनागोंदी कारभाराबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण इंगळे चांगलेच आक्रमक होताना दिसत आहे. सध्या पंचायत समितीमध्ये वैयक्तिक सिंचन विहिरी, गोठा घरकुलच्या फायली दोन हजार बावीस तेवीस पासून प्रलंबित असताना सुद्धा आजपर्यंत त्या निकाली निघाल्या नाही आणि ज्यांच्या निकाली निघाल्या त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे.
नागरिकांना विनाकारण पंचायत समितीचे हेलपाटे खावे लागत असताना सुद्धा गटविकास अधिकारी यांना मात्र जाग येताना दिसत नाही. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात सामान्य नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतोय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते प्रवीण इंगळे यांनी सामान्य नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत रोहियोचे उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. Dnyaneshwar Varde, M C N news, Takali Rajerai.
त्या असं या पंचायत समितीमध्ये एक नाही झालं तर दुसरं अजून घरकुल विभागात गेलो, त्या विभागामध्ये पण ज्या प्रायोरिटी सांगत आहे, हे सांगत आहे, ते सांगत आहे, म्हणजे अनागोंदी कारभार आपल्या खुलताबाद पंचायत समितीमध्ये चालू आहे. त्या संबंधित कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारचं वचक संबंधित कार्य कार्यालय प्रमुखाचं नाही आहे. जेवढे पेपरला न्यूज येत आहे, सगळ्या गोष्टी होत आहे, अजूनपर्यंत कुठलीही हालचाल संबंधित विभागामध्ये चालू नाही आहे. मी अजून पण ठामपणे आणि याच्या उलट हे असताना हे तालुक्यामध्ये दुसरा गैरसमज करत आहे माझ्या नावाचा की मी काम थांबवलं असं. मी तुम्हाला आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगत आहे, मी कुठल्याही कामासंबंधात तक्रार दिलेली नाही आहे. तसेच लाभार्थ्यांनी त्यांना विचारा, जे तुमच्याकडे येत आहे, तुमच्याकडे लेखी पत्र पत्र आहे का काम थांबवण्यासाठी किंवा कडल्यासाठी, संबंधित विभागाने तुम्हाला पत्र दिलेलं आहे का, असं पण विचारा तुम्ही. पण यांची भ्रष्टाचाराचं किंवा त्यांची जे त्यांनी जे कार्यालयाचे अनागोंदी कारभार जे केले आहे त्यांचं कुठेतरी लपवायचं म्हणून माझ्या नावाचा ते गैरसमज करत आहे. मी जनतेला आवर्जून सांगत आहे, मी कुठल्याही प्रकारची बिलासंदर्भात विहिरी संदर्भात तक्रार दिलेली नाही आहे. माझी तक्रार फक्त लाभार्थी माझ्याकडे आले, त्यांचे प्रस्ताव प्रलंबित का आहे त्या अनुषंगाने माझी तक्रार आहे आणि त्या अनुषंगानेच मी पाठपुरावा करणार आहे. आणि आज जेव्हा आपण कुठलंही काम जेव्हा शासकीय यांनी जेव्हा काम करतात, यांनी पहिले प्राधान्य प्रायोरिटी बावीसला जर एखाद्याची मंजूर असेल तर त्याला पहिले निकाली काढायला पाहिजे, पण हे तसं काम करत नाही. हे तेवीस चोवीसला आलेली फाईल निकाली काढते, बावीसवाल्याला तसंच करते. लोक तिथं चालले, त्यांच्या चपला घासत आहे, लोकांच्या होत नाही. याचा अनुभव मी स्वतः घेतला. ज्यावेळेस लाभार्थ्यांच्या तेवीस पासूनच्या पेंडा फाईली होत्या पेंडिंग, मी चेक केल्या, प्रस्ताव तर परिपूर्ण दिसला मला. परिपूर्ण दिसल्यानंतरही त्याला वर्क ऑर्डर देण्यात आलेली नाही आहे. त्याच्यानंतर काही लोकांच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहे, यांनी दाबून ठेवलेलं आहे. कशासाठी दाबून ठेवले आहे? माझं म्हणणं एकच आहे, ज्या विभागाची हे पद्धत चालू आहे, कार्यक्रम कसा असायला पाहिजे त्याचं मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस संचिका येते, ज्यानं संचिका दाखल केली त्याला पहिले प्रायोरिटी द्या. त्याच्यानंतर यांनी लेखी स्वरूपात जर एखाद्या लाभार्थ्याची जर त्रुटी जर असली तर संबंधित ग्रामसेवकाकडे त्याचं पत्र काढायचं की बाबा ह्या लाभार्थ्याच्या कागदपत्राची त्रुटी आहे, ते आम्हाला सात दिवसात द्या.
संबंधित लाभार्थीची त्रुटी काढल्यानंतर तो ग्रामसेवकानं त्या गावात सांगायचं की तुमच्याकडे ह्या कागदाची पूर्तता तुमच्या फाईलमध्ये कमी आहे, तो लाभार्थी ग्रामसेवकाकडे देईल, ग्रामसेवक संबंधित संचिका घेऊन किंवा कागदपत्र घेऊन एम आर जी एसला देईल. अशी जर पद्धत तालुक्यामध्ये जर चालू झाली तर खूप चांगलं ते डिपार्टमेंट चालणार. पण आतापर्यंत जे चालू ह्या कार्यक्रमात ज्यांचं देवाणघेवाण झालेलं आहे, कारण हे लाभार्थी म्हणतात की आम्ही दिले, त्याच्या दिले तर त्या होतात आणि ज्यांचे नाही दिले त्या फायली होत नाही. असंच आज आपल्या खुलताबाद पंचायत समितीमध्ये होत आहे. माझं एकच म्हणणं आहे, ऑनलाईन झाली हे जर खरं किती वर्क ऑर्डर झालेले आहे त्यांनी संचिका दाखवा लोकांसमोर, वर्क ऑर्डर दाखवा, तुम्हाला पण दूधचं दूध पाणीचं पाणी होणार. तेवीसच्या प्रलंबित का आहे आणि आचारसंहितेच्या आधी का मंजूर झालाय, मग यांना निकष हा आणि त्यांना निकष हा असा कसा काय, याच्यावरच माझं मत आहे. मी तुमच्या माझ्या माध्यमातून आज आव्हान करतो, मी कुठल्याही याच्यामध्ये तक्रार दिलेली नाही आहे, काम थांबवलेलं नाही आहे.